आज गोय विधानसभे भितर वंदे मातरम हेजेर चर्चा झाली वंदे मातरम ह्या वर्षात दीडशे वर्षां पुराय जातात बंगालातले एक कवी बंकिमचंद्र चट्टोपाध्याय बंकिमचंद्र चटर्जी हिने वंदे मातरम बरले आणि जेव्हा ते बरले तेजे उपरांत ह्या देशाचे स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्या खाती ज्यांनी ज्यांनी आपले प्राण ओपले त्या सगळ्यांच्या तोंडात एकच आवाज आशिल्लो एकूच मंत्र आशिल्लो आणि तो म्हणजे वंदे मातरम त्या वंदे मातरमाची याद करपा खातीर त्याची दीडशेव्ही जयंती खातीर अशा पद्धतीची चर्चा ही लोकसभे भितरूय झाली आयज गोंयच्या विधानसभे भितरूय झाली ही चर्चा करता असताना आज आम आदमी पार्टीचा एक आमदार कॅप्टन वेन्झी विएगस हे उलय असताना वंदे मातरमच्या संबंधात राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असत त्यांना जनसंघ असत आताची भारतीय जनता पार्टी असत यांच्या संबंधात ज्या पद्धतीने तो उलयलो या निश्चितच न पटपा सारखे आणि निश्चित गजाल असा वंदे मातरम व भारताच्या स्वातंत्र्या खातिचं एक मंत्र राष्ट्रीय स्वयंसेवक संघाक ह्या वर्सा शंभर वर्सां पुराय जातात त्याच भशेन राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे ह्या देशांच्या एकूण सगळ्या वाटचाली भीतर आशिल्ले कॉन्ट्रिब्युशन जे व्हड आसा आणि ते कॅप्टन मेंझे वेगासा सारख्या मनशांनी समजून जाय ह्या देशाचो एक नागरिक ह्या देशाचो एक लेजिस्लेटर आणि गोयच्या विधानसभेत एक लेजिस्लेटर म्हणून त्याचे हे कर्तव्य चड आसा की इतिहास व समजून घेऊ आणि ज्यांना इतिहासाच्या संबंधात उलयता असताना ज्यो गजाली आपल्याक खबर असा त्योच उलोवच्यो जो गजाली, जो गजाली ना त्याच्या संबंधात उलवचे नी आज आम्ही पळयतात की वंदे मातरमच्या माध्यमातल्यान ह्या देशा भितर एक मोठी जागृती हे जे जा वंदे मातरम असा हे गीत जे असा जेणे ह्या देशातल्या तरणाट्यांक स्वातंत्र्या खातीर झगडपाची एक उमेद दिली जे वंदे मातरम म्हणटा म्हणटा कितलेशेच क्रांतिकारक फासाचेर गेले ते वंदे मातरम जे आसा ते वंदे मातरमाचे कुडके जर कोणी केले असत जाल्यार ते काँग्रेस पार्टीन केले त्या वंदे मातरमाचे पहिले फक्त दोनूच पेरेग्राफ म्हणजे जर कोणी हे केले असत तर ते काँग्रेस पार्टीन केले आयज तेच वंदे मातरम पूर्णपणान म्हणजे ते वंदे मातरम पूर्ण अर्थ अर्थ जो आसा ते सामान्य मनशाक जाय या तरणाटे पिळगेक जाय हेचे खातीर नरेंद्र मोदीचं सरकार असत गोयचं सरकार असत ज्या पद्धतीन वावर करता म्हाका दिसता की इतिहास जर आम्ही विसरून वचत खंय तरी देशाचो आत्म जो आसा तो आमकां लक्षांत येवचो ना आणि म्हणून अशा पद्दतीच्यो गजाली उलयता आसतना त्याच्या संबंदान आपलें वक्तव्य मांडटा असताना त्याच्या संबंदान भासाभास करता असताना हाचो पूर्ण विचार करून पूर्ण हेच्या संबंधातली माहिती जी आसा ती घेवनूच उलोवप गरजेचें आसा कॅप्टन बेन्सीवेएग ज्या पद्धतीन या संबंधातले शब्द वापरले ते चुकीचे आसात त्याचा निषेध करता आणि मागता की ह्या देशाचो इतिहास असत ह्या गोयचो इतिहास असत आणि जो खरो इतिहास असत तो समजून घेवचो तो लोकांच्या मुखार तो नंतर मुखार दवरचो आणि एक लेजिस्लेटर म्हणून आसत एक पार्लमेंटेरियन म्हणून आसत एक ह्या देशाचो नागरिक म्हणून आसत त्या पद्धतीन वावर करचे आणि काम करचे अशा या समयाचे त्याचेकडे मागता आणि त्याच्यासारखे जे कोण अशा पद्धतीचा जर विचार करता असत त्यांच्याकडेन मागता कारण वंदे मातरम हे आमच्या रक्तान असा वंदे मातरम हे आमच्या श्वासान असा वंदे मातरम हे या, या देशाचे गीत असा आणि त्या वंदे मातराचो अपमान झाले कोणूच मान्य करचे ना राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असत भारतीय जनता पार्टी असत त्यांचे जे योगदान असा एकूण सगळ्या ह्या देशाच्या विकासाच्या वाटचाली खातीर आणि वंदे मातरम हो मंत्र आणि ह्या दोन्ही संघटनांचे नाते जे आता इतले घटमूट आसा की ते त्याच्या त्या नात्याच्या आधाराचे आजपर्यंत जी वाटचाल आसा ती ह्याच्या जा मुखारही जातली हे त्यांनी लक्षात दवरचे बरें करू